जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथील विश्रामगृहात शिवसेना दलित आघाडी कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. घनसावंगी येथील विश्रामगृह परिसरात दिनांक सोळा जून रोजी दुपारी दोन वाजता शिवसेना दलित आघाडी कार्यकर्ता मेळावा घनसावंगी शिवसेना दलित आघाडी प्रमुख जयकुमार खरात यांच्या मार्गदर्शनाखाली घनसावंगी तालुक्यातील शिवसेना दलित आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला, नागरिक, गायरान कारस्थ, विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गट संपर्क प्रमुख पंडित भुतेकर सह शिवसेना दलित आघाडी जिल्हा प्रमुख ॲडो ॲडव्होकेट भास्कर मगरे यांच्या उपस्थितीत पार पडला.
घनसावंगी येथे दलित आघाडी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला आहे. नेमकं काय मार्गदर्शन केलं किंवा नेमका काय ठरलंय, तुम्ही काय सांगाल?
शिवसेना दलित आघाडीच्या वतीने गेले अनेक वर्षापासून जन आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव शासन निर्णय आहे, त्या निर्णयाची अंमलबजावणी करून जालना जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांना ज्यांचं शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे ते नियमानुकूलित करून त्यांना सातबारा देण्यात यावा या मागणीसाठी मी आंदोलन करतो. आणि म्हणून अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो कायदा आहे त्या कायद्याने एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचं जे शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे ते नियमित करून त्यांना सातबारा देण्याचे आदेश शासनाचे आहेत. आणि म्हणून आंदोलनाच्या माध्यमातून मी गेले अनेक वर्षापासून जिल्हा स्तरावर, एस डी एम स्तरावर आणि तहसील स्तरावर माझे आंदोलन झालेले आहे. माझ्या आंदोलनाला संपूर्ण यश आलेलं नसलं तरी.